छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील शहापूर येथील विधवा महिलेच्या डोक्यात दगड घालून तरुणानं खून केल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. मयत संगीता विराजी शिंदे, वयवर्ष छत्तीस, आरोपी किरण कोळी तळेगाव, वयवर्ष सव्वीस. मद्यधुंद अवस्थेत तरुणाने छत्तीस वर्षीय महिलेच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना दिनांक एक जुलै रोजी सकाळी घडली असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तळेगाव येथील आरोपी किरण कोळी उर्फ लहान्या, वयवर्ष सव्वीस, या तरुणानं महिलेच्या घरी जाऊन सतत महिलेसोबत वाद घालत असायचा. तसेच आज सकाळी महिलेसोबत वाद घालून रागाच्या भरात तरुणानं महिलेच्या डोक्यात दगड घालून महिलेला ठार करून तिथून पळून गेल्याचा प्रकार घराजवळील काही नागरिकांच्या लक्षात आलाय. हा प्रकार लक्षात येताच त्वरित जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी घटनेची माहिती देण्यात आली आहे. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक यांची तात्काळ घटनास्थळी पोलीस यंत्रणा दाखल केली आहे. फरार झालेल्या आरोपी याचा शोध घेत त्याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे आणि त्यांची टीम करत आहे. खुनाचं कारण मात्र अद्यापही समजू शकलं नाहीये. या आरोपीला जामनेर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून भारतात नव्यानेच लागू झालेल्या तीनशे दोन कायद्याअंतर्गत महाराष्ट्रात पहिल्यांदाच जामनेर तालुक्यात गुन्हा दाखल करण्याचं काम जामनेर पोलीस स्टेशनने केल्याचं दिसून आलंय.
शहापूर गावात या गावामध्ये आज सकाळी साडेदहा वाजता एक अ, खुनीचं प्रकरण झालं होतं. त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे, वय छत छत्तीस वर्ष, त्यांचा खून केलं होतं. या महिलांचा अ, नवरा आहे, पाच सहा वर्षापूर्वी अ, तो सोडून गेला होता आणि मागील तीन दोन तीन वर्षापासून एक किरण संजय कोहली, वय छब्बीस वर्ष, यांच्यासोबत राहायचं आणि त्यांना वारंवार अ, वादविवाद व्हायचा आणि दोन दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते. अ, उकलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या. आज सकाळी परत काय भांडण झालं, या भांडणावरून दगड दगडाने भांडण झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून अ, संगीता शिंदेला अ, ला मार मर्डर करण्यात आलेलं आहे. आणि ह्या मर्डर केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि ते गावातला अ, पोलीस पाटले पोलिसांना कळवलं आहे आणि नंतर त्या आरोपी त्या जागावरून पळून गेला होता तालेगावकडं आणि तालेगाव तालेगावकडनं म्हणजे आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेलं आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर.